राज्याचे उपमुख्यमंत्री Ajit Pawar हे परखड बोलण्यासाठी प्रसिद्ध आहेत. एखाद्याने टीका केली तरी त्याचा लगेच त्यांना राग येतो आणि ते संतापतात. महाविकास आघाडीतील नेते आणि ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी Ajit Pawar यांच्यावर अशाच प्रकारे टीका केली. पुण्यामध्ये बोलत असताना पहा काय म्हणाले संजय राऊत.
खोके जरा वाढले आहेत आता. फक्त शिवसेनेचे होते तेव्हा पन्नास होते. बाजार मांडलेला इथे पहा, इथे काय काय आहे? कापूस आहे, कांदा आहे, गाजर आहे, दुधी आहे. नाही, गाजर नागपूरला पाठवा. हरभरा आहे, टरबूज आहे, बटाटा आहे, सगळं आहे, भाजी आहे. आज संकष्टी चतुर्थी आहे, त्याच्यामुळे बहुतेक भाज्या लावलेल्या आहेत. समोरचं जे चित्र मी पाहतोय सुप्रियाजी, मोदीच्या सगळ्या गॅरंट्यांवरती एकच गॅरंटी आहे, मोदी वापस नाही आएगा. मशीन नाही, दुकानच बंद करायचं आपल्याला. अमोल कोल्हे यांनी शेतकऱ्यांच्या प्रश्नावर जुन्नरपासून एक मोर्चा काढला सुप्रियाताईच्या नेतृत्वाखाली. त्याच्या आधी मी एक वक्तव्य ऐकलं अमोलजी, काय झालं तरी तुम्हाला पाडणार. आमच्या पाडापाडीत पडाल तर तुम्ही पडाल का अमोल? आमच्या पाडापाडीच्या खेळात पडाल तर पहिले तुम्ही पडाल. सांगायला पाहिजे, अरे डायरेक्ट बोला, असं इनडायरेक्ट कोणी बोलायचं नसतं, नाव घेऊन बोलायचं असतं. आमच्यात दम आहे.
इकडे येऊन इकडे येऊन पहा, हवा बहुत तेज चल रही है, हवा बहुत तेज चल रही है अजितराव, टोपी उड जाएगी, टोपी उड जाएगी. बाळासाहेब ठाकरे नसते, माननीय शिवसेना प्रमुख हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे नसते, बाळासाहेब ठाकरे तेव्हा त्यावेळेला वाजपेयींना म्हणाले होते, लेकिन अभी मोदी आया तो देश गया. लक्षात घ्या, अत्यंत शहाणपणानं आपल्याला विचार करायचा आहे. आपण मगाशी काय म्हणालात? मशीन, मशीन. अरे ईव्हीएम नसेल तर भारतीय जनता पार्टी ग्रामपंचायत पण जिंकणार नाही, नगरपालिका पण जिंकणार नाही. हे जे चारसो पार, तीनशे पार, काय साडेतीनशे पार, ही सगळी ईव्हीएमची ताकद आहे. आमची महाविकास आघाडी आहे, काँग्रेस आहे, शिवसेना आहे, राष्ट्रवादी आहे आणि भारतीय जनता पक्षाची युती फक्त ईव्हीएम बरोबर आहे, बस, बाकी काय नाही.
काल वर्षाच्या पहिल्या दिवशी भीमा कोरेगाव इथं विजयस्तंभाला अभिवादन दिनानिमित्त आंबेडकरी अनुयायी मोठ्या संख्येने येतात. उपमुख्यमंत्री अजित पवार हे देखील विजयस्तंभाला अभिवादन करण्यासाठी गेले. त्यानंतर अजित पवारांना पत्रकारांनी संजय राऊत यांच्याबद्दल विचारले असता अजित पवार लगेच संतापले आणि पहा काय म्हणाले.
अडचण येऊन न देता कायदा सुव्यवस्था व्यवस्थित ठेवण्याच्या करता कुठेही पोलीस खात्याला बंदोबस्तामध्ये पोलीस सांगतील तशा पद्धतीनं सगळ्यांनी सहकार्य केलं पाहिजे. ह्या सहकार्यातनंच लाखोचा जनसमुदाय महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून विजयस्तंभाच्या अभिवादनाकरता, दर्शनाच्या करता ज्यावेळेस येतो त्यावेळेस तो किती व्यवस्थितपणे सगळ्या गोष्टी पार पाडतो हे देखील एक महत्त्वाचं आहे आणि त्याला सगळ्यांनी सहकार्य करावं अशा प्रकारची माझी आज विनंती आहे.
नवीन वर्षाचा काय सांगाल तुम्ही?
नवीन वर्ष नवीन वर्षाचे कुणी जरी म्हटलं तर त्याची सुरुवात चांगली व्हावी, सगळ्यांना सुख शांती मिळावी, महाराष्ट्रामध्ये कायदा सुव्यवस्था चांगली राहावी, महाराष्ट्रातला कुठलाही घटक हा त्याच्या लाभापासून वंचित राहता कामा नये. राजकारणाच्या ठिकाणी राजकारण करता येईल, परंतु कारण नसताना विरोधाला विरोध करून काहीतरी वेगवेगळ्या प्रकारचे आरोप करायचे, हे जे काही पद्धत अलीकडच्या काळामध्ये सुरू झालेली आहे ती खरं तर योग्य नाही. जिथं काही गोष्ट चुकली तर त्यामध्ये दुरुस्त करण्याची देखील मानसिकता, तयारी एकनाथराव शिंदे असतील, देवेंद्र फडणवीस असतील, मी असेल, संजय असेल, आमची सगळ्यांचीच मंत्रिमंडळातले सहकाऱ्यांची राहणार आहे. परंतु कारण नसताना बदनामी करण्याचं काम आणि गैरसमज पसरवण्याचं काम, वस्तुस्थिती तशी नसताना त्याबद्दल काहीतरी अफवा पसरवण्याचं काम हे अलीकडच्या काळामध्ये जे चाललंय हे कुठंतरी थांबलं पाहिजे. ते आपल्या महाराष्ट्राच्या हिताचं नाही.
आमच्या पा- आमच्या पाडापाडीच्या राजकारणात तुम्ही पडू नका.
आ
आमच्या पाडापाडीच्या राजकारणात तुम्ही पडू नका, तुम्हीच पडणार अशा पद्धतीचं संजय राऊतांनी वक्तव्य केलं.
ए उद्या सोम्या गोम्यांनी बोललेलं उत्तर मी देत नाही. धन्यवाद.
कर्जमाफीची मागणी होते. कर्ज.